Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणा 2025च्या वतीने आज दिनांक 5 एप्रिल रोजी प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त रोजगार शिबिर व आरोग्य निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरात नागरिकांनी लाभ घेतला, तर सुशिक्षित बेरोजगारांनी देखील रोजगार मेळाव्यात आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाटील, उद्घाटक म्हणून बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी हे होते, तर कार्यक्रमांचे प्रास्ताविक पत्रकार दीपक मोरे यांनी केले. यावेळी आरोग्य शिबिरात doctor Akash Pawar, doctor Aditya Patil, doctor Pankaj Sharma, doctor Saurabh Mane, doctor Ashish Kandalgaonkar डॉक्टरांच्या टीमने योगदान दिले. तर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेम इंगळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक राजेश खंडेराव यांनी केले.
येतो किंवा शिबिराच्या ठिकाणी येतो आणि त्या शिबिराच्या ठिकाणी कुठली तरी तपासणी होते. त्या तपासणीच्या अंती आपल्याला काही आजाराची माहिती मिळते किंवा बरेचसे काही आजार, जसे की आज गोदावरी फाउंडेशनचे विद्यार्थी आणि काही स्टुडंटसुद्धा आलेले आहेत, काही प्रोफेसरसुद्धा आहेत. तर या माध्यमातून निश्चित जे काही आजार इथे निघतील, तर जसे की मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया असतील, काही इतर दुर्धर आजार असतील, तर या आजारावर निश्चित काम करण्यासाठी आपण तत्पर आहोत. आपलं जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा हे सुद्धा यापैकी काही जे रुग्णांचे कोणाचे ऑपरेशन्स करायचे असतील किंवा पुढच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून द्यायच्या असेल, तर त्या सुविधा देण्यासाठी आपण निश्चितच बांधील आहोत आणि असेच कार्यक्रम आपण दरवर्षीप्रमाणे करत राहावे. आणि त्याचा नक्कीच महामानवांनी आपल्याला जे काही आपल्याला ज्ञान दिलेलं आहे, ज्या काही आपल्याला सूचना आणि उपदेश त्यांचे जे आपल्या जीवनात आपण अंगीकारायचे आहेत, निश्चितच आपण त्यांच्या त्या पावलावर पाऊल घेऊन चाललो किंवा त्यांच्या विचारावर निश्चित काम केलं तर आपण भविष्यातील पिढी ही चांगली घडू शकतो आणि आपण स्वतःही चांगलं घडू शकतो, हे निश्चित आहे.